रोज उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. नंबर 1, पिकलेली केळी स्मॅश करून चेहऱ्यावर लावा आणि 10 ते 15 मिनिटे लावून ठेवा आणि थंड पाण्याने चेहरा धुवा. याने चेहरा एकदम सॉफ्ट बनतो. नंबर 2, जर तुमची त्वचा हिवाळ्यात कोरडी पडत असेल तर चेहऱ्याला झोपताना खोबरेल तेल लावून मसाज करा. याने चेहरा मुलायम बनतो. नंबर 3, ज्यांचे केस जास्त गळतात त्यांनी कॅस्टर ऑइलमध्ये थोडी मेथी दाण्याची पावडर मिसळून केसांच्या मुळांवर लावावी. याने केस मजबूत होतात. नंबर 4, सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यात हळद टाकून गुळण्या केल्याने छातीतील कफ साफ होतो. नंबर 5, वारंवार शिंका येऊ लागल्यास डोके खाली करा, शिंका येणे बंद होईल. नंबर 6, वारंवार चहा कॉफीचे सेवन केल्यास उष्णता जास्त वाढते. नंबर 7, जर तुम्हाला जास्त थंडी वाजून येत असेल तर कोमट पाणी प्या, यामुळे तुम्हाला आराम मिळेल. नंबर 8, काळे हरभरे खाल्ल्याने शरीरातील दुबळेपणा दूर होतो. नंबर 9, दुपारी जेवण केल्यानंतर विश्रांती घेतल्याने मेंदूला शक्ती मिळते. नंबर 10, जेवणानंतर थोडे जिरे ओवा मिक्स करून खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. नंबर 11, पोट साफ होत नसेल तर गरम पाणी प्यावे, त्याचबरोबर केळी खावीत, याने पोट साफ होते. नंबर 12, बाजरीची भाकरी दुधात मिक्स करून खाल्ल्याने शरीर मजबूत होते. नंबर 13, कोथिंबीरचे सेवन केल्याने पोटासंबंधित समस्यापासून आराम मिळतो. नंबर 14, केळीचा गर जळालेल्या जागेवर लावल्याने आग दूर होईल आणि फोडही येणार नाही. नंबर 15, उभे राहून पाणी प्यायल्याने गुडघेदुखीचा त्रास होतो, म्हणून पाणी नेहमी बसून प्यावे. नंबर 16, सकाळी जास्त जेवण करा, दुपारी जेवण कमी खावे आणि रात्री खूप कमी जेवण किंवा हलके जेवण करा. असे केल्याने तुमचे आरोग्य चांगले राहील. नंबर 17, साबुदाणे खाल्ल्याने हाडे व मेंदू मजबूत होतो. साबुदाण्यामध्ये असलेले प्रोटीन स्नायूंना मजबूत करते आणि थकवा देखील दूर करते, त्यामुळे तुम्ही न थकता काम करू शकता. नंबर 18, आपले सौंदर्य कमी होऊ लागले असेल, चेहऱ्यावर सुरकुत्या निस्तेजपणा येऊ लागल्यास रोज एक सफरचंद खावे. नंबर 19, जर तुमच्या शरीराचा एखादा भाग सुजला असेल तर 4-5 काळी मिरी लोण्यासोबत खाल्ल्याने शरीराची सूज कमी होते. नंबर 20, बऱ्याच लोकांना उतारवयात गॅसची समस्या होऊ लागते, त्यासाठी अर्धा चमचा दालचिनी पावडर कोमट पाण्यात टाकून प्या, यामुळे समस्या दूर होईल. नंबर 21, रोज सकाळी रिकाम्या पोटी लटकल्याने उंची वाढते. नंबर 22, सर्दीमुळे नाक जाम झाल्यास पाण्यात आले टाकून वाफ घेतल्यास बंद झालेले नाक मोकळे होते आणि सोबतच गरम पाणी देखील प्यायला पाहिजे, याने सर्दी कमी होते. नंबर 23, रोज रात्री नाभीमध्ये तेल टाकल्याने मेंदूला जलद काम करण्यास मदत मिळते, तसेच आरोग्यही सुधारते. नंबर 24, कापून ठेवलेला कांदा हा दुसऱ्या दिवशी खाऊ नका, यामुळे पोटासंबंधी आजार होतात. नंबर 25, भूक कमी लागत असेल तर आंब्याचे लोणचे पराठा चपातीसोबत खाल्ल्याने भूक वाढते. नंबर 26, जर तुम्हाला अशक्तपणा, सुस्ती वाटत असेल तर सतत काळे मीठ आणि नारळाचे सेवन करा. नंबर 27, तुमचे वजन कमी करायचे असेल तर टोमॅटोचे सूप जरूर प्या. याने वजन कमी होतेच, पण त्वचेसाठी आणि डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 27, काही महिलांना फ्रीजमध्ये अंडी ठेवण्याची सवय असते, परंतु अंडी फ्रीजमध्ये ठेवल्याने आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे. नंबर 28, शेवग्याची भाजी शरीरासाठी भरपूर प्रोटीनसोबत कॅल्शियम देखील असते. अनेक आजारांवर शेवगा हा खूप उपयोगी आहे. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आहारात शेवग्याचे सेवन जरूर करावे. नंबर 29, डोळ्याखाली काळे वर्तुळे जास्त असतील तर पपई स्मॅश करून काळपट जागेवर लावा, याने काही दिवसात फरक जाणवेल. नंबर 30, थंडीच्या दिवसात रोज रात्री हळदीचे दूध घेणं शरीरासाठी उपयुक्त आहे. याने चेहऱ्यावर पुरळ, पिंपल्स येत नाही. या महत्त्वाच्या किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.